मुलगी दीपाली या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आता माळेगाव यात्रेला सुरुवात होणार आहे आणि 2024च्या या माळेगाव यात्रेमध्ये काय काय येणार आहे आणि या स्टॉलची कशी तयारी आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता आपण malegaon येथे पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला दुरूनच या यात्रेची जय्यत तयारी पाहायला मिळते. मोठे मोठे आकाश पाळणे पाहायला मिळतात आणि स्टॉलची तयारी पण पाहायला मिळते. आज आपण माळेगाव यात्रेमध्ये पूर्ण जी यात्रा भरते त्यामध्ये चक्कर मारणार आहोत आणि तेथे सर्व ठिकाणी कशा प्रकारे स्टॉलची तयारी आहे ते पण आपण व्हिडिओ मार्फत दाखवणार आहोत. तर सध्या स्टॉलची तयारी सुरू आहे आणि आता गर्दी नसल्यामुळे आपण बाईकने पण या यात्रेमध्ये फिरू शकतो. 10 तारखेपासून या यात्रेमध्ये आपल्याला गाडी घेऊन फिरता येत नाही, एवढी गर्दी बाहेर असते. या रोडवरती 10 तारखेच्या नंतर सर्व ठिकाणी आपल्याला येणाऱ्या भाविकांची गर्दी पाहायला मिळते. यात्रेमध्ये खरेदी करण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात असेही सांगितले जाते. हा जो रस्ता आहे यात्रेचा सुरुवातीचा रस्ता आहे. एक साइडला malegaonचे बस स्टँड आहे आणि तेथून पुढे आपल्याला सर्व स्टॉल पाहायला मिळतात. तसेच तेथेच आपल्याला एक उंच आकाश पाळणा पण पाहायला मिळतो. तेथून पुढे आल्याच्या नंतर आपल्याला सर्व दोन्ही साइडने सर्व स्टॉलची तयारी पाहायला मिळते. माळेगाव यात्रेमध्ये बऱ्याच प्रमाणात फूड स्टॉल सुद्धा असतात. माळेगाव यात्रेमध्ये बऱ्याच प्रमाणात स्टॉल असतात आणि त्यामुळे प्रत्येक जण थोडं लवकर येऊन आपापल्या स्टॉलची तयारी करते. आणि या स्टॉलचे 10 तारखेच्या दिवशी म्हणजे या वर्षी जानेवारी मधील 10 तारखेला या स्टॉलचे उद्घाटन केले जाणार आहे आणि त्यानंतर यात्रेला सुरुवात होणार आहे. येथील जे स्टॉल लावणारे आहेत ते साधारण 5 तारखेपासूनच येथे आलेले आहेत आणि प्रत्येक जण आपापला स्टॉल व्यवस्थित प्रकारे लावून घेत आहे आणि ते जवळपास 1 ते 1.5 महिना येथेच राहतात. आणखीन महत्त्वाचं सांगायचं म्हणलं तर माळेगाव यात्रेमध्ये नॉनव्हेजचे खूप सारे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात. 2024 मध्ये माळेगाव यात्रेमध्ये 3 मोठे आकाश पाळणे आलेले आहेत. तसेच येथे सर्कस पण आलेला आहे. त्यानंतर मोत का कुवा पण आपल्याला येथे पाहायला मिळेल. सध्या तरी पन्नालालचा शो आपल्याला येथे कुठे दिसलेला नाहीये, पण कदाचित तो पण पन्नालालचा शो पण यामध्ये आलेला असेल. माळेगाव यात्रेमध्ये खरेदी करण्यासाठी खूप साऱ्या वस्तू असतात. त्यामध्ये आपल्याला देवाचे साहित्य हवे असतील त्याचे पण खूप सारे स्टॉल असतात. प्रसादाचे स्टॉल खूप मोठ्या प्रमाणात असतात. त्यानंतर बरेच जण कुंकू लावण्यासाठी हळदीचे कुंकू वापरते, तर या यात्रेमध्ये हळदीचे कुंकू पण खूप चांगल्या प्रमाणात मिळते. तसेच माळेगाव यात्रेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ब्लँकेट पण विकायला येतात. आता आपण माळेगाव यात्रेमध्ये बाईकमध्ये फिरत आहोत आणि सर्व आपल्या व्ह्युअर्सना जे तुम्ही पाहताय त्यांना हे स्टॉल आपण दाखवत आहोत. इथे पाहू शकतो आपण व्हिडिओमध्ये दोन मोठे आकाश पाळणे आलेले आहेत, त्याच्याच बाजूला मोत का कुवा पण आलेला आहे.
जेव्हा यात्रा सुरू होते त्यानंतर आपल्याला असं बाईक घेऊन किंवा गाडीवरती येथे बिलकुल फिरता येत नाही, कारण या यात्रेमध्ये एवढी गर्दी असते की आपल्याला चालणे सुद्धा अशक्य असते. हे जे संपूर्ण स्टॉल आहेत ते मंदिराच्या आजूबाजूच्या रोडवरती बसलेले असतात. माळेगाव यात्रेमध्ये झुणका भाकरीचे स्टॉल आलेले आहेत, तसेच नाश्त्याचे पण भरपूर स्टॉल आलेले आहेत आणि biryani, chicken biryani, veg non veg याचे पण भरपूर स्टॉल आलेले आहेत. मंदिराच्या आजूबाजूला सर्व बाजूने रस्त्याच्या दोन्ही साईडला आपल्याला स्टॉल पाहायला मिळत आहेत. प्रत्येक जण आपापले सामान घेऊन आलेले आहे, कोणी ट्रकमध्ये कोणी कशामध्ये आपापले सर्व साहित्य घेऊन आलेले आहेत आणि आपल्या आपल्या पद्धतीने ते स्टॉल लावत आहेत. तर ही सर्व स्टॉलवाल्यांची तयारी चालू आहे. ही जी यात्रा असते ती खूप मोठी यात्रा असते आणि यामध्ये खूप व्यापाऱ्यांचा भरपूर फायदा होतो. यावर्षी आपण माळेगावच्या या स्टॉलवाल्यांशी पण संपर्क करणार आहोत, कारण ते एवढ्या दुरून येतात आणि येथे 1 ते 1.5 महिना राहतात. तर येथे राहताना ते जे फूड स्टॉल आहेत ते तेथे जेवण वगैरे करतात आणि त्यांच्या जे स्टॉल लावलेले आहेत तेथेच त्यांच्या राहण्याची पण व्यवस्था करण्यात आलेली असते. कोरोना काळाच्या नंतर लॉकडाऊनच्या नंतरची ही दुसरी यात्रा आहे आणि गेल्या वर्षी पण खूप मोठ्या प्रमाणात यात्रा आलेली होती आणि यावर्षी पण आपल्याला यात्रेमध्ये भरपूर स्टॉल पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओमध्ये पाहू शकतो हे जे टेंट वगैरे टाकलेले आहेत तिकडे घोडे असतात विक्रीसाठी, त्यानंतर गाढव वगैरे पण तिकडे बांधण्यात येतात. हे आहेत आकाश पाळणे. यावर्षी 2 मोठे आकाश पाळणे आलेले आहेत आणि इतरही खूप सारे आकाश पाळणे यात्रेमध्ये आलेले आहेत. बरेच व्यापारी त्यांचे प्राणी सुद्धा येथे घेऊन आलेले आहेत. आपल्याला व्हिडिओमध्ये गाढव पाहायला मिळतात, उंट पण आलेले आहेत. सध्या घोडे आलेले नाहीयेत आणि इतर पशु जे प्रदर्शन आहे ते 11 तारखेला होणार आहे. हे जे व्हिडिओमध्ये आपण मैदान पाहत आहोत हे कुस्तीसाठी मैदान स्वच्छ करण्यात आलेले आहे. दरवर्षी येथे कुस्तीची भव्य दंगल पाहायला मिळते. माळेगावमध्ये एक छोटंसं तलाव आहे आणि आता आपण तिकडच्या साईडने जात आहोत. तिथे दूर दूरपर्यंत स्टॉल लागलेले आहेत. आपण गाडीवर फिरून सुद्धा आपल्याला जवळपास पूर्ण यात्रा फिरायला 2-2.5 तासाच्या वरती लागलेले आहेत. या यात्रेमध्ये यावर्षी सर्कस पण आलेले आहे. या यात्रेमध्ये एक साईडला आपल्याला कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शनसाठी जागा देण्यात आलेली असते आणि हे जे आपल्याला व्हिडिओमध्ये जागा दिसत आहे येथे कृषी प्रदर्शन तसेच पशु प्रदर्शन केले जाते. व्हिडिओमध्ये आपल्याला एक मोठा टेंट तयार करण्याची तयारी चालू दिसेल. तर येथे दरवर्षी कला महोत्सव, लावणी महोत्सवचे जे बक्षीस वितरण होते ते येथेच होते.
तर आजच्या व्हिडिओ मार्फत आपण यात्रेतील सर्व तयारी पाहिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि माळेगावचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.